नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने आता ते दोनही सेम लॉकेट बघताच मंजिरीला खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, हा तर रायाच्या लॉकेटचाच भाग आहे, याचा अर्थ रायाचा भाऊ जिवंत आहे, रायाचा भाऊ हाच आहे. आता मंजिरीला हे सगळं समजताच तिला खूप भारी वाटलेलं असतं. तेव्हा ती म्हणू लागते, नाही नाही, मला हे सगळं रायाला लगेच सांगावं लागेल, त्याचा भाऊ जिवंत आहे, त्याचं कुटुंब आहे, हे मला रायाला सांगावंच लागेल. तेवढ्यात आता लगेच रायाचा फोन मंजिरीला येतो. मंजिरी पटकन आपल्या पिशवीतनं मोबाईल काढते आणि फोन उचलते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर कुठे तू? मी केव्हाची वाट बघतोय आणि कुठे गेलीस तू? मी किती काळजी करतोय. अगं इकडे सगळे गडबडल्यासारखे झाले, तुला काही झालं नाही ना मिस फायर? असे आता तो मंजिरीला म्हणू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मी ठीक आहे, मला काहीही झाले नाही, नको एवढी काळजी करू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर कुठे तू, आधी मला सांग बघू, मला कधी एकदा तुला बघेल ना असं झालंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय सांगायचंय मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुम्हाला लगेचच्या लगेच भेटायले. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर पण तू कुठे कुठे येऊ मी तुला भेटायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू एक काम कर, तू मंदिरात ये राया, मी तिकडे येते लगेच. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, मी लगेच मंदिरात येतो. असे म्हणून राया आता इकडे विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता इकडे मंदिरात येऊन बघतात तर रायाला आता मंजिरी कुठेही दिसत नाही. तेव्हा तो म्हणू लागतो, मिस फायर असं कसं बोलली, मंदिरात ये आणि अजूनही ती कुठे दिसत नाही, कुठे गेली? हे विठुराया, मिस फायरची काळजी घे रे बाबा, तुझ्याच हातात आहे आता सगळं. असे आता विठुरायाला हात जोडून राया म्हणत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी येते. आता मात्र लगेच रायाला बघताच मंजिरी आता रायाकडे बघू लागते आणि विठुरायाला हात जोडून म्हणू लागते, विठुराया बरं झालं तुम्हाला इथपर्यंत पोचवलं, आता मी रायाला त्याच्या कुटुंबाविषयी सगळं काही सांगणार आहे आणि एकदा की मी रायाला त्याच्या भावाविषयी सांगितलं की माझं मरण जरी आलं ना तरी चालेल, मी मरायला मोकळी, कारण माझी इच्छा पूर्ण झाली. असे म्हणून आता मंजिरी विठुरायाचं दर्शन घेते आणि त्याच वेळेस रायाला आवाज देते. तेव्हा मिसवायरचा आवाज येताच राया पाठीमागे वळून बघतो. तेव्हा लगेच तो धावतच मंजिरीकडे येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तू बरी आहे ना, काय झालं तुला, कुठे गेली होती? अगं केव्हाचं फोन लावत होतो, खरं तर माझीच चूक झाली मिस फायर, मी तुला असं एकटीला सोडायला नको होतं, तुला जर काही झालं असतं तर काय केलं असतं मी? असे आता खूप सारे प्रश्न इथे राया मिस फायरला विचारू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया हो हो जरा शांत हो, मी ठीक आहे. तेव्हा लगेच राया बघतो तर मंजिरीची अवस्था बिघडलेली असते, केस विस्कटलेले असतात, अंगावरती माती वगैरे सगळी लागलेली असते. तेव्हा लगेच आता राया तिच्या अंगावरची माती झटकू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझी अशी अवस्था कशी झाली, काय झालं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया ते सगळं जाऊ दे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही असं कसं जाऊ द्यायचं, हे सगळं त्या घोरपडेने केलंय ना, मला माहिती, त्या घोरपडेला ना मी सोडणार नाहीये मिस फायर, आता आती झालंय त्याचं. तेव्हा मंजिरी लागते, राया झाली तुझी उलट तपासणी झाली असेल तर मला बोलू देतो का? मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. तेव्हा लगेच राया म्हणतो, मिस फायर खरंच माझी खूप मोठी चूक झाली ग, मला माफ कर, मी तुला असं एकटीला नव्हतं सोडायला पाहिजे. खरं तर मी इतका घाबरलो होतो ना, मला वाटलं होतं की पुण्यांदा आपली भेट होती की नाही काय माहिती. तेव्हा लगेच मंजिरी आता कान पकडते आणि मला लागते, राया तू माफी मागायची गरज नाही, खरं तर मीच माफी मागायला पाहिजे, मीच तुझं ऐकलं नाही ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण मिस फायर काय सांगायचंय तुला मला महत्त्वाचं सांग की. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया मला तुझ्या कुटुंबाविषयीचं खूप मोठं सत्य समजलंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, माझ्या कुटुंबाविषयीचं असं काय सत्य समजलंय मिस फायर तुला? तेव्हा लगेच मंजिरी काही सांगणार तेच आता मंजिरीला खोकला येतो. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय? तेवढ्यात आता मंजिरी खोकला आल्यामुळे आपला हात तोंडाला लावते. त्याच वेळेस मंजिरीच्या हातावरती रक्त पडलेलं असतं, मंजिरीच्या तोंडातनं रक्त निघालेलं असतं. आता हे सगळं बघून रायाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं काय होतंय तुला, तुला काय झालंय मिस फायर? असे म्हणून आता तो मंजिरीकडे बघतो. त्याच वेळेस मंजिरी चक्कर येऊन खाली पडते. राया पटकन तिला पकडतो आणि आजूबाजूचे लोकही आता जमा झालेले असतात. तेव्हा लगेच राया आजूबाजूच्या लोकांना म्हणू लागतो, लवकरात लवकर या, पटकन ॲम्ब्युलन्स बोलवा, मिस फायरला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. तर इकडे घरी नाना जीजी खूपच टेन्शनमध्ये असतात. काय झालं असेल, मंजिरी कुठं गेली असेल, तिचा फोन लागत नाही, काय झालं असेल याच्या काळजीत ते दोघेही विचार करत असतात. तेवढ्यात लगेच आता जय येतो आणि मला लागतो, झालं जे व्हायचं नव्हतं तेच झालं. त्याच वेळी जीजी गडबडते आणि मला लागते, जय काय झालंय, अरे बोल ना काय झालंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी परत पहिल्यासारखी आजारी पडली, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय, तिच्या पोटात पुन्हा विष गेलंय. आता नाना जीजीला तर धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय बोलतोय जय, हे कसं शक्य आहे आणि तुला कोणी सांगितलं? तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी मी एक पोलीसवाला आहे, माझ्या फोर्सकडून मला कळालंय मंजिरी हॉस्पिटलमध्ये. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही नाही माझ्या मंजिरीला काही होता कामा नाही जय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघा जीजी आता जे झालंय ते झालंय, आपण काहीही करू शकत नाही. आता मंजिरीकडे फक्त 24 तास उरले, डॉक्टरांनी सांगितलंय तिच्या पोटात ते विष पुन्हा गेलंय, आता काय करू शकतो जीजी आपण? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही मंजिरीला काहीही होता कामा नये, माझा एकमेव आधार आहे मंजिरी. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे तू शांत हो, तू गडबडू नको बरं, आपण ना हॉस्पिटलला जाऊन बघूया. असे म्हणून घाईघाईतच नाना जीजी हॉस्पिटलला निघालेले असतात. त्याच वेळेस आता मात्र प्रशांत जयचं हे सगळं बोलणं ऐकून घाबरतो आणि म्हणू लागतो, काय मंजिरी पुन्हा आजारी पडली, याचा अर्थ म्हणजे या जयने पाचवी पडी मंजिरीला दिली तर. नाही नाही, काही करू मला हॉस्पिटलला जावंच लागेल, मला बघावंच लागेल. तेवढ्यात आता लगेच नानाजीची पाठोपाठ प्रशांतही निघालेला असतो. त्याच वेळेस जय लगेच त्याचा हात पकडतो आणि त्याला थांबवतो आणि मग लागतो, अरे तू कुठे चाललाय, तू जाण्याची गरज नाही, तू इथेच थांब. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ जय, मला जाऊ दे, खरंच मंजिरीची तब्येत खूप बिघडेल, मला जाऊ दे जय. तेव्हा जय म्हणू लागतो, बरं जा, तुला जायचंय ना जा, तुझ्या एका हातात तुझी मेवणी आणि तुझ्या दुसऱ्या हातात तुझी बायको आणि पोरगी, जा तू, तुझी बायको आणि तुझी पोरगी घरी एकटीच आहे, त्यांची काळजी कोण घेईल. अरे बापरे, मग आता काय करायचं, तुला जायचंय ना मग जा. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, हे बघ जय, असं नको करू, अरे मंजिरी खरंच 24 तासात मरेल, असं नको करू रे जय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे मरू दे की, मग त्यासाठीच मी हे सगळं करतोय ना, जाऊ दे मरू दे, आणि जर तुला माझं ऐकायचंच नसेल तर तू जाऊ शकतो. हे बघ तिकडे तू जाशील, तिकडे ती मंजिरी मरेल, तू काहीतरी सांगशील, मग त्यांना समजेल की तूच हे सगळं केलंय आणि मग तू अडकशील, आणि इकडे इकडे तुझी बायको आणि पोरगीही जातील, मंजिरी जाणार, तुझी बायको आणि पोरगीही संपणार आणि तू आयुष्यभरामध्ये जेलमध्ये सडणार, मग काय उपयोग तुझा सांगून, जा, तशी ती मंजिरी आता मरणारच आहे. तेव्हा लगेच प्रशांत मात्र घाबरतो. त्याच वेळेस तो जयला म्हणू लागतो, असं काहीही करू नको प्लीज. त्यावर आता जय म्हणू लागतो, नाही करणार, मग तू इथून कुठेही हलायचं नाही, इथेच थांबायचं, असे म्हणून आता जय तिथनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे आता रायाने मिस फायरला हॉस्पिटलला आणलेलं असतं. तेव्हा लगेच डॉक्टर बाहेर येतात. त्याच वेळेस राया विचारू लागतो, डॉक्टर काय झालंय मिस फायरला, असं कसं आजारी पडली ती पुन्हा, असं कसं होऊ शकतं. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हे बघ राया, शांत हो, आणि मी आधीच सांगितलं होतं की मंजिरीच्या पोटात पुन्हा ते विष जाता कामा नये, पण तुम्ही माझं ऐकलंच नाही. मंजिरीच्या पोटात पुन्हा ते विष गेले आणि ते पण जास्त प्रमाणात. आता तर रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतंय डॉक्टर, मिस फायरच्या पोटात विष गेलं आणि ते पण जास्त प्रमाणात, हे कसं शक्य आहे? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया, ते कसं शक्य हे मला माहिती नाही आहे, पण आता मंजिरीकडे फक्त 24 तास उरले, आता आम्ही तिला नाही वाचू शकत, कारण तिच्या पोटात पुन्हा तेच विष सापडले आणि अजून त्या विषाचा अँटीडोस आमच्याकडे नाही आहे राया, आता आम्ही नाही वाचू शकत. हे बघ राया, जे काय होणार आहे आता ते बघावंच लागणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं शक्य आहे डॉक्टर, तुम्ही काहीतरी प्रयत्न करा ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ आमचे प्रयत्न चालूच आहे. त्याच वेळेस आता डॉक्टर तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे सगळं त्या घोरपडेनं केलंय, घोरपड्या मी तुला सोडणार नाही, आज मी तुला जित्ता गाडणार, असे म्हणत आता लगेच राया इथे खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस तो म्हणू लागतो, त्याआधी मला मिस फायरला बघावं लागेल, असे म्हणून इकडे लगेच आता मंजिरीकडे राया आतमध्ये येतो. आता मात्र मंजिरी इथे बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते, तिची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा मात्र रायाला आता मंजिरीची अशी अवस्था बघवत नाही, तो मंजिरीकडे एकटक बघू लागतो. त्याला आता मिस फायर बरोबर घालवलेले बरेच काही पाठीमागचे क्षण आठवू लागतात.
त्याच वेळेस राया आता मंजिरीजवळ येतो आणि खाली डोकं टेकून रडू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मला माफ कर मिस फायर, खरं तर माझ्यामुळेच हे सगळं झालंय, मी तुला एकटीला सोडायला नको होतं, मी खरंच चुकलोय मिस फायर, मला माफ कर असे म्हणून राया आता रडू लागतो. पण मिस फायर मी तुला शपथ घेऊन सांगतो, मी तुला काय बी होऊ देणार नाही, तू लवकरात लवकर बरी होणार असे म्हणून आता राया डोकं टेकून तिथेच कॉटवरती रडत असतो. त्याच वेळेस राया लगेच विठुरायाला हात जोडतो आणि मग लागतो, विठुराया हे समजा काय चालू रे, अरे खरं तर माझं आयुष्य कमी कर पण माझ्या मिस फायरला काय बी होऊ नको देऊ रे, तिला बरं कर, माझं आयुष्य कमी कर असे आता तो विठुरायाकडे प्रार्थना करू लागतो. त्याच वेळेस आता लगेच राया भडकतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या हे समजा तो केलं ना, आता मी तुला जित्ता सोडणार नाही, आज तुझा शेवटचा दिवस, आज तुला मारणार, हा राया आज तुला संपवणार, ते कुठे असशील ना तिथून तुला हुडकून काढणार आणि आज तुझा शेवट करणार असे आता राया म्हणत असत तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता घरी रुजिदा प्रशांतला म्हणत असते, प्रशांत अरे असं कसं होऊ शकतं, मंजिरीची तब्येत पुन्हा बिघडली, नाही नाही मंजूला काही होता कामा नये. प्रशांत मात्र आता शांत बसून रुजिदाचं बोलणं ऐकत असतो. तर इकडे हॉस्पिटलमधनं बाहेर येताच राया आता दीपिकाला आणि डंकीला फोन लावतो आणि म्हणू लागतो, आजच्या आज तो घोरपड्या जिथे कुठे असेल ना तिथे पकडायचं आहे आपल्याला, लवकरात लवकर त्याला गाठायचा आणि माझ्यासमोर घेऊन या, आज त्याला सोडणार नाही, आज त्याचा शेवट होणार असे म्हणून आता इकडे घोरपड्याला शोधण्यासाठी राया निघालेला असतो. त्याच वेळेस रुजिदा आता प्रशांतकडे बघू लागते आणि म्हणू लागते, प्रशांत मी काय म्हणते, मंजिरीचं पुन्हा असं कसं दुखायला लागलं असेल, काय झालं असेल? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो ना मंजिरी बरी व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो काही झालं तरी मंजिरीला काही होता कामा नये, नाहीतर खूप अवघड होऊन बसेल. तेवढ्यात आता लगेच इकडे घरी खाली राया आलेला असतो. राया तर जोरजोरात घोरपडेला आवाज देऊ लागतो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, प्रशांत अरे राया आलाय वाटतं, तो ओरडतोय, चल बरं आपण बघूया असे म्हणून रुजिदा आता धावतच इकडे बाहेर निघालेले असते. त्याच वेळेस प्रशांतही निघालेले असताना तो थांबतो आणि म्हणू लागतो, नाही नाही मी जर आत्ता रायासमोर गेलो तर लगेच त्याला माझ्यावरती संशय येईल, तो रुजिदा देखत मला खूप काही विचारू लागेल आणि जर रुजिदाला माझ्यावर संशय आला तर नाही नाही नको, मला इकडेच थांबावं लागेल असे म्हणून आता प्रशांत इकडेच रूममध्ये थांबतो. त्याच वेळेस राया आता ओरडत असतानाच तो घरात सगळीकडे घोरपडेला शोधत असतो. तेव्हा रुजिदा येते आणि म्हणू लागते, राया काय झालंय, का ओरडतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, तो घोरपडे कुठे कुठे तो? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ राया घरात कोणीही नाही आहे, नानाजीजी हॉस्पिटलला गेले आणि जय आला होता पण तो पुन्हा गेलाय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, तो घोरपडे जिथे कुठे लपला असेल ना तिथून त्याला शोधून काढणार आणि सोडणार नाही त्याला, आणि तुझा नवरा कुठे? तेव्हा रुजिदा पाठीमागे वळून बघते तर प्रशांत आलेलाच नसतो. तेव्हा रुजिदाही आता विचार करू लागते, प्रशांत माझ्याबरोबर इकडे बाहेर यायला निघाला होता, मग का आला नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ रुजिदा माझ्याकडे वेळ नाही आहे, तो घोरपड्या भेटला ना त्याला तर मी जित्ता काढणारच आहे, पण तुझ्या नवऱ्याला सांग रायाचं खूप महत्त्वाचं काम आहे, मला लवकरात लवकर फोन कर असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच रूममधनं प्रशांत मोबाईलवरती बोलत बोलत बाहेर येतो आणि म्हणू लागतो, चालन ठेवतो फोन. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, प्रशांत तू तर माझ्याबरोबर बाहेर निघाला होता ना रायाकडे, मग का थांबला पाठीमागे? तेव्हा लगेच प्रशांत लागतो, अगं मी निघालो होतो पण तेव्हा अचानक अर्जंट फोन आला ना, खूप अर्जंट कॉल होता म्हणून मला घ्यावं लागला आणि मी तिकडेच थांबलो. पण राया कुठे गेला का तो? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो राया गेलाय, तो जयला शोधतोय, त्याला सोडणार नाही म्हणत होता, पण त्याने तुम्हाला अर्जंटमध्ये फोन करायला लावलाय, काहीतरी महत्त्वाचं काम आहे. काय झालं प्रशांत? असे आता लगेच रुजिदा प्रशांतला विचारू लागते. तेव्हा प्रशांत मात्र गप्प बसलेला असतो आणि म्हणू लागतो, कुठे काय रुजिदा, मलाच नाही माहिती काय काम होतं. असे म्हणून आता तो आतमध्ये निघून जातो. रुजिदाला मात्र आता टेन्शन आलेलं असतं. तर इकडे नानाजी ती आता हॉस्पिटलला आलेले असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू बाळा तू ठीक आहेस ना, तुला काय झाले मंजिरी? पण मंजिरी मात्र इथे बेशुद्ध असते, तिला काही समजत नसतं. तेव्हा लगेच आता नाना विठुरायाला हात जोडतात आणि म्हणू लागतात, हे विठुराया, हे समज काय झालं, माझ्या पोरीचे हे दिवस संपव रे बाबा, तिचे चांगले दिवस येऊ दे, अशी वेळ नको येऊ देऊ रे पुन्हा तिच्यावरती, का आजारी पडली ती पुन्हा? तेव्हा लगेच जीजी भडकते आणि म्हणू लागते, कशाला त्याच्याकडे हात जोडताय, तो आहे का या जगात? असता तर त्याने असं केलंच नसतं ना, त्याला का त्याच्याकडे हात जोडू? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे शांत हो. त्याच वेळेस आता मंजिरी मोठा श्वास घेते, तिला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी नाना पटकन डॉक्टरांना आवाज देतात. तेवढं डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, तुम्ही बाहेर जा बघू, आम्ही सगळं काही बघतो. तर आता लगेच नाना जीजी इकडे बाहेर येतात. त्यानंतर मग आता मंजिरीचं चेकअप डॉक्टर करतात. आता दुसरेही मोठे डॉक्टर आलेले असतात. तेव्हा आता लगेच ते बाहेर येताच नानाजीजी विचारू लागतात, काय झालं डॉक्टर, मंजिरी बरी होईल ना, असं का होतंय तिला? तेव्हा लगेच ते नवीन डॉक्टरचे मोठे असतात ते म्हणू लागतात, हे बघा आता तुमच्या मनाची तयारी तुम्हाला करावीच लागेल, कारण तुमच्या मुलीकडे फक्त 20 तास उरले. आता जीजी लगेच म्हणू लागते, डॉक्टर काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही असे तुमचे प्रयत्न कसे सोडू शकता? तेव्हा लगेच ते डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुमच्या मुलीच्या पोटात तेच विष पुन्हा गेले आणि त्या विषाचा अँटीडोस आमच्याकडे अजूनही उपलब्ध नाही आहे, त्यामुळे आमच्या हातात जेवढे प्रयत्न होते तेवढे आम्ही करतोय, पण आता ही केस हाताबाहेर गेली, त्यामुळे आम्ही तुमच्या मुलीला वाचवणं शक्यच नाही आहे, तिच्याकडे फक्त 20 तास उरले. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, असं नका बोलू ना हो डॉक्टर, हे बघा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, तुम्ही आता देवाकडे प्रार्थना करू शकतात, आता देवच तुमच्या मुलीला वाचवू शकतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा आम्ही तुम्हाला देव मानतो आणि त्या देवावर आमचा विश्वास नाही आहे, त्यामुळे तुम्हीच आमच्या मुलीला वाचवा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आम्ही तुम्हाला जड अंतकरणाने सांगतोय, तुम्ही तुमच्या मनाची तयारी करून घ्या. तेव्हा लगेच त्या दुसऱ्या डॉक्टर असतात त्या जीजी नानाला समजावू लागतात आणि म्हणू लागतात, हे बघा आमच्या हातात जेवढे प्रयत्न आहेत तेवढे आम्ही करतोय, पण आता मंजिरीकडे फक्त 20 तास उरलेत आणि आता तिला वाचवणं कठीण झालंय. जीजी नानाला तर खूपच टेन्शन आले असतं. तर इकडे राया आता वेड्यासारखा घोरपडेला शोधत असतो. त्याच वेळेस त्याला घोरपडेचा फोन येतो. तेव्हा लगेच राया म्हणतो, हा बिळात लपून बसलाय आणि तिकडनं फोन करतोय. जयचा फोन उचलताच राया लागतो, ए घोरपड्या, जिथे कुशी असतील ना तिथून तुला शोधून काढणार आणि जित्ता सोडणार नाही या. तेव्हा लगेच जय लागतो, अरे हो हो, किती घाबरतोस आणि किती ओरडतोस, अरे अजून मंजिरी मेली नाहीये. तेव्हा लगेच राया लागतो, ए घोरपड्या, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, तुला जित्ता सोडणार नाही या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कसं आहे ना राया, तुला माहिती आहे ना तुझी हार तुला पचत नाही आहे रे, तुझा पराभव झाला हे तू स्वीकारतच नाही. खरं तर जयचा विजय झाला आहे, हो की नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या समोर ये, मग तुला दाखवतो, तुला सोडणार नाही आहे मी. हे बघ, मर्दांगी असेल ना तुझ्यात तर समोर ये माझ्या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कसं आहे ना राया, आता मंजिरी मेली ना 20 तासाने मगच मी तुझ्या समोर येणार, तोपर्यंत नाही येणार हा. तोपर्यंत तुझ्या मिस फायर बरोबर तुला जेवढ्या केवढ्या गप्पा मारायच्या असतील, काय काय बोलायचं असेल ना ते बोलून घे. नंतर तुझा तो रडलेला कळवळलेला चेहरा बघायला मला खूप आनंद होणार आहे आणि कधी एकदा तुझा तो चेहरा बघतोय ना असं झालंय रे राया मला, म्हणून ना मी ती मंजिरी मेली का मगच तुझ्यासमोर येणार. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या, असं काय बी होणार नाही हा, मिस फायरला हा राया काय बी होऊ देणार नाही आणि मी तुला जित्ता सोडणार नाही. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या, तुझा शेवटचा दिवस समजा. तेव्हा जय लागतो, किती ओरडतोस रे आणि असं काही होणार नाही, तुझ्या मंजिरीला तू वाचवू शकत नाही. राया तुला माहिती नाही आहे या जयचे प्लॅन कधीही फेल जात नाही आणि आता ती मंजिरी मरणार, आता ती मंजिरी मरणार, तू तिला नाही वाचू शकत. तेव्हा लगेच राया म्हणतो, हे घोरपड्या. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, काय घोरपड्या घोरपड्या करत असतो रे, आता सांगितलं ना तू फक्त ऐकायचं आणि मी फक्त बोलायचं, आता तुझ्याकडे काहीच राहिलं नाही बोलायला आणि माझा शोध घेणं बंद कर. त्या मंजिरीजवळ जरा बैस, तिच्याबरोबर काही बोलायचं असेल तर बोलून घे, कारण आता फक्त 20 तास उरलेत आणि त्यानंतर आपली भेट होईलच. तेव्हा लगेच आता राया लागते, घोरपड्या, हिंमत असेल ना तर माझ्या समोर येऊन बोल, मग दाखवतो तुला. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी मिस फायरला काही बी होऊन देणार नाही आणि अख्ख्या गावासमोर तुझा नाही काटा काढला ना तर नावाचा राया नाही. तेव्हा जय हसू लागतो आणि मग लागतो, अरे बापरे, राया नाव नाही ठेवायचं, मग काय ठेवायचं, वाया ठेवायचं का, असे म्हणून जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस आता राया फोन बंद करतो आणि इकडे हॉस्पिटलला आलेला असतो. तेव्हा जीजी धावतच रायाकडे येते आणि मग लागते, राया राया, हे सगळं तुझ्यामुळे होतंय, माझ्या मुलीची अशी अवस्था फक्त तुझ्यामुळे झाली राया, पण काही कर राया, माझ्या मुलीला वाचव रे, तिला काही होता कामा नये, असे म्हणून जीजी रडू लागते. आता मात्र रायाला जीजीकडे बघवत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी हे बघा, रडू नका बरं, शांत व्हा बघू, रडू नका, आपल्या मिस फायरला काय बी होणार नाही, जीजी शांत व्हा. तेव्हा जीजी रायासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, राया काही कर पण माझ्या मंजिरीला वाचव रे. तेवढ्यात लगेच आता नाना आतमधनं येतात आणि म्हणू लागतात, चला पटकन.
मंजिरी आपल्याला आतमध्ये बोलावते. आता नाना, जीजी, राया सर्वजण आतमध्ये येतात. मंजिरीला आता शुद्ध आलेली असते, पण तिला काही बोलता येत नसतं. तेव्हा लगेच आता ती राया राया म्हणत असते. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, आता तू काही बोलू नको, तू लवकरात लवकर बरी हो, मग आपण घरी जाऊन खूप गप्पा मारू. तेव्हा राया म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, जीजी काय म्हणते तसं ऐकायचा. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, राया मला तुला खूप काही सांगायचं रे, तुझ्या कुटुंबाविषयी खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे. असे म्हणून आता मंजिरी रायाकडे एकटं बघू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. आता तिच्याकडे थोडाच वेळ उरलेला असतो. त्याच वेळेस रायाकडे आता महादेवाच्या मंदिरात येतो आणि महादेवाला साकडं घालतो, जर मिस फायरला काही झालं तर हा रायाही त्याचा जीव आजच संपवणार. आता मात्र लगेच इकडे मंजिरी हॉस्पिटलमध्ये तिने तिचा श्वासही बंद केलेला असतो. तेव्हा डॉक्टर म्हणतो, सॉरी, आम्ही तुमच्या मुलीला नाही वाचू शकलो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, तुला काय बी होता कामा नये, मी महादेवाला दिलेलं वचन पूर्ण करणार, मीही आज तुला माझ्यापासून दूर होऊच देणार नाही. असे म्हणून आता इकडे राया विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तर मित्रांनो, आता राया मंजिरीचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.